केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेतलेल्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. त्यामध्ये कोल्हापुरातील प्री-IAS ट्रेनिंग सेंटरमधील ऋषिकेश वीर, रोहन पिंगळे, बिरदेव डोणे या तिघा विद्यार्थ्यांनी यशाला गवसणी घातली. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन सनदी सेवेत दाखल होण्याचं प्रत्येक युवक युवतीचं स्वप्न असतं. त्यासाठी उमेदवार रात्रंदिवस अभ्यास करत असतात. केंद्रीय लोकसेवा आयोगानं गेल्या वर्षी घेतलेल्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. IAS, IPSसह एकूण 1132 पदांसाठी ही परीक्षा झाली होती. संपूर्ण देशभरातून मोठ्या संख्येनं उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या 1009 उमेदवारांची यादी आज जाहीर करण्यात आली. यामध्ये शक्ती दुबे ही युवती देशात प्रथम, हर्षिता गोयल द्वितीय क्रमांकानं उत्तीर्ण झाली आहे. तर अर्चित डोंगरे या पुण्याच्या युवकानं देशात तिसरा आणि राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. कोल्हापुरातील प्री-IAS ट्रेनिंग सेंटरमधील ऋषिकेश वीर, रोहन पिंगळे, बिरदेव डोणे या तिघांनी या परीक्षेत यशाला गवसणी घातली आहे. हे यश निश्चितच प्रेरणादायी असल्याची प्रतिक्रिया ट्रेनिंग सेंटरच्या संचालिका लता जाधव यांनी व्यक्त केली आहे.
शासन त्या वेगवेगळ्या स्तरावरती भारतीय प्रशासकीय सेवेतील मराठी टक्का वाढावा ह्या अनुषंगाने जे प्रयत्न करत असतं त्याचंच हे फलित आहे. शासनाच्या मार्गदर्शनाखाली, उच्च शिक्षण विभागाच्या मार्गदर्शनाखाली ह्या ज्या अशा 6 संस्था आहेत हे शासनाच्या वेगवेगळ्या स्तरावरील ह्या योजना मुलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतं आणि त्या प्रयत्नांचाच परिपाक म्हणून ह्या विद्यार्थ्यांनी हे यश मिळवलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या या यशात वाटा आहे, नाही असं नाही, पण शासन त्यांना वेगवेगळ्या स्तरावरती ज्या योजना पाठपुरावा करत असतं त्यातूनही त्यांना एक बळ मिळतं आणि ते बळ शासकीय स्तरावरती मिळतं, ह्याचं खूप कौतुक आहे.
दरम्यान Kolhapur जिल्ह्यातील जयसिंगपूर इथल्या आदिती संजय चौगुले हिनं UPSC परीक्षेत 63वी रँक घेऊन उज्ज्वल यश संपादन केले. मागील वर्षी 2023च्या UPSC परीक्षेत तिनं 433वा रँक मिळवला होता. ती इंडियन डिफेन्स अकाउंट्स सर्व्हिससाठी निवडली गेली होती. यावर्षी तिला IAS officer म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. अदितीचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मालू हायस्कूल, उच्च माध्यमिक शिक्षण जनताराज ज्युनियर कॉलेजमध्ये तर सांगलीतील वॉलचंद कॉलेजमधून स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी घेऊन तिनं UPSC परीक्षेची तयारी सुरू केली होती. तिच्या यशाबद्दल तिचं कौतुक होतंय.